फडणवीसांकडून पोलिसांचा विरोधकांवर पाळत ठेवण्यासाठी नोकरासारखा वापर, गृहखातं अजगरासारखं निपचित पडलंय, संजय राऊतांचा सडकून प्रहार. devendrafadnavis यांच्याकडे गृहखातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृहखात्यात नाही, कायदा आणि सुव्यवस्था, महिला सुरक्षेकडेही नसून ते पूर्ण राजकारण, तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यामध्ये संपूर्ण पोलीस खातं अडकून ठेवल्यामुळे या घटना घडत आहेत, अशा शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी डॉक्टर युवतीच्या आत्महत्येप्रकरणी हल्लाबोल केलाय. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने पी एस आयवर अत्याचार केल्याचा आरोप करत आत्महत्या केली आहे. तसेच रुग्णालयातही रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव आणल्याचा गंभीर आरोप केला आहे. संजय राऊत यांनी म्हटले की काल आपण दोन घटना बघितल्या. फलटणमध्ये सरकारी रुग्णालयातील एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली, तिला आत्महत्या करावी लागली, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहेत ते पोलीस खात्यात आहेत. या घटनेमुळे भय कसं नष्ट झालंय, कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजली आहे हे स्पष्ट झालं. पोलिसांचा गैरवापर सुरू असल्याने फलटण आणि मुंबईसारख्या दुर्घटना सतत घडत राहतील.
काल महाराष्ट्रात दोन महत्त्वाच्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडल्या आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस व्यवस्था आणि कायद्याचा कसा बोजवारा उडाला आहे, भय कसं नष्ट झालं आहे कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजलेली आहे ते स्पष्ट झालं. devendrafadnavis यांच्याकडे गृहखातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृहखातं, कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा याच्याकडे नसून पूर्ण राजकारण, तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय कारस्थाना करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यातच त्याने संपूर्ण पोलीस खातं अडकवून ठेवल्यामुळे काल आपण दोन घटना पाहिल्या. फलटणमध्ये सरकारी रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली, तिला आत्महत्या करावी लागली, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहेत ते पोलीस खात्यातले. दुसरी घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली. एका मुलीवर, युवतीवर सपासप वार करून तिची हत्या केली. ठीक आहे, हल्लेखोराने आत्महत्या केली हा पुढला प्रश्न, पण मुंबईच्या रस्त्यावर सपासप वार करून एका मुलीची हत्या झाली. अशा घटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सातत्यानं घडताना दिसत आहेत. सातत्यानं मधल्या काळामध्ये वसईत घडल्या, मराठवाड्यात घडल्या, आणि अत्यंत असंवेदनशील पद्धतीनं गृह खात्याचा कारभार सुरू आहे. गृह खातं काय करत आहे? विरोधकांवर पाळत ठेवणं, विरोधकांचे फोन टॅप करणं, पोलिसांना विरोधकांच्या मागे लावणं. पोलिसांनी पोलिसांची जी व्यवस्था आहे ती या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात उत्तम काम करण्यासाठी आहे. पण पोलीस हे आमच्या पक्षाचे चाकर आणि नोकर आहेत अशा पद्धतीनं त्यांना राबवलं जात असेल तर फलटण आणि मुंबईसारख्या दुर्घटना सतत घडत राहतील. घटना घडल्यावरती चौकशीचे आदेश, निलंबनाचे आदेश, कठोर कारवाईचे आदेश, या आधीच्या गेल्या साडेतीन चार वर्षातल्या घटनांचं काय झालं, कुठपर्यंत आपण आला, याविषयी जर तपशील मागितला तर शून्य आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी एक महिला अधिकारी आहेत आहेत ना? राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती एक महिला अधिकारी आहेत आणि devendrafadnavis त्यांना सातत्यानं एक्सटेन्शन देत आहेत, कारण त्या कार्यक्षम असाव्यात असं त्यांना वाटतंय. तरीही जर महिला सुरक्षित नसतील आणि महिलांच्या हत्या आणि खून आणि आत्महत्या होत असतील तर मला असं वाटतं की आता भारतीय जनता पक्षातल्या त्या महान सगळ्या महिला नेत्या कुठे गेल्या? हे जर इतर कोणाचं सरकार असतं तर या महिलांवरील हल्ले, अत्याचार, खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं, महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असतं. मग आता ह्या सगळ्या गप्प काय, कसली वाट पाहत आहेत? अत्यंत चित्र गंभीर आहे या महाराष्ट्राचं. सरकार सरकारसारखं काम करत नाही, सरकारची प्रशासनावर पकड नाही, गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे. अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.